Chandrapur येथे महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा सप्ताहाची उत्साही सुरुवात झाली आहे. शून्य अपघात महावितरण, शून्य अपघात महाराष्ट्र या संकल्पनेवर आधारित हा सप्ताह एक ते सहा जून दोन हजार पंचवीस दरम्यान साजरा केला जात आहे. या सप्ताहाची सुरुवात बाबूपेठ मुख्यालय ते आझाद गार्डन दरम्यान रन फॉर सेफ्टी मॅरेथॉनने करण्यात आली. या मॅरेथॉनच्या माध्यमातून नागरिकांमध्ये विद्युत सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. महावितरणने नागरिकांना सुरक्षित वीज वापरावयाचा तसेच अपघात टाळण्यासाठी आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. या सप्ताहात विविध जनजागृती उपक्रम आणि प्रशिक्षण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच ग्राहक व कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वीज वापराचे महत्त्व पटवून देण्यासाठी सूचना व मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत.
आजच्या घडीला जे आपण म्हणतोय की वीज हा आपला एक मूलभूत एक साधन आहे की ज्याच्याशिवाय आपल्याला सगळे आपले व्यवसाय आणि बाकी सगळं आपण ठप्प पडतात. परंतु ह्या विजेच्या माध्यमातून आपण जशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये प्रकाशाची पेरणी करतो आणि ह्या प्रकाशाच्या पेरणीच्या माध्यमातून आपण भौतिक प्रगती करतो, परंतु त्या विजेच्या साधनाला हाताळणी करण्याकरता जर निष्काळजी केलं तर तेच विजेचं साधन आपल्याला आपल्या जीवनामध्ये अंधार पडू शकतो, म्हणजे अंधार पसरवू शकतो. म्हणून हा एक लोकांच्यासाठी एक जनजागरण म्हणून एक मोहीम आहे. ह्या सात दिवसामध्ये विविध उपक्रम आपण राबवणार आहे. विद्युत प्रणालीमुळे जे काही विद्युत अपघात होतात त्याबद्दल महावितरणला फार दुःख होते. त्यामुळेच हे सगळी व्यापक मोहीम ज्यामध्ये आपण राबवत आहे त्याच्या माध्यमातून हे विद्युत अपघात कमीत कमी व्हावे ही या मागची भूमिका आहे.